आज आपण पाहणार आहोत मतदार केंद्राध्यक्षाची दैनंदिनी कशी भरायची, presiding officers diary कशी भरायची. तर सुरुवातीला एक मतदारसंघाचे नाव, तर इथं आपल्याला ठळक अक्षरामध्ये काय करायचं, मतदारसंघाचे नाव व नंबर लिहायचा आहे. मतदानाची दिनांक, तारीख जी असेल ती आपल्याला इथे उल्लेख करायचा आहे. मतदान केंद्र क्रमांक आणि नाव, मतदान केंद्र क्रमांक आणि नाव लिहायचं आहे. यापैकी कोणते ठिकाण मतदान केंद्र आहे, मतदान केंद्र आपलं कोणत्या ठिकाणी आहे, जिल्हा परिषदची शाळा असेल तर उल्लेख करा, ती सरकारी आहे त्यामुळे इथे सरकारी उल्लेख करायचा आहे, खाजगी असेल तर खाजगी आणि तात्पुरता मंडप दिलेला असेल तर तो उल्लेख करायचा आहे. त्यानंतर चौथा पॉईंट, स्थानिक भागातील मतदान अधिकाऱ्यांनी नेमणूक केलेले असल्यास, जर आपण स्थानिक भागातील मतदान अधिकारी नेमणूक आपण जर केली असेल तर तिथं हे करायचं, अदरवाईज ते निरंक करायचे. त्यानंतर पाचवा क्रमांक, यथोचितरित्या नेमलेल्या मतदान अधिकाऱ्याची गैरहजेरीत एखादा मतदान अधिकारी नेमून केले असल्यास ती नेमणूक व अशा नेमणुकीचे कारण. जर काही एखाद्या वेळेस कोण आपला जे P O one, P O two याच्यापैकी जर कोण आजारी पडलं तर स्थानिक लेवलला जर आपण कोणाला नेमून दिलं असेल तर आपल्याला ते उल्लेख करायचा आहे, अदरवाईज तिथं आपल्याला निरंकच करायचं आहे. ओके, त्यानंतर मतदान यंत्र, इथं आपल्याला निरंक करायचं आहे. मतदान यंत्र, आता मतदान यंत्र ई व्ही एम वापरलेल्या नियंत्रण युनिटांची संख्या, आता कंट्रोल युनिट आपण एकच वापरलंय, वापरलेल्या नियंत्रण युनिट ऑब्लिक युनिटांचे क्रमांक, जर आपण एकापेक्षा जास्त कंट्रोल युनिट वापरला असेल तर त्याचा अनुक्रमांक लिहायचा आहे. तर इथं आपल्याला बघा हा सी यू, इथं जो दोन नंबरला सी यू जो आहे तो कंट्रोल युनिट आहे, त्याला आपल्याला इथं नंबर जो वापरलेला आहे आपण अनुक्रमांक तो आपल्याला इथं उल्लेख करायचा आहे. त्यानंतर वापरलेल्या मतदान युनिटांची संख्या, बॅलेट युनिट, त्याला आपण बॅलेट युनिट म्हणतो, एकच यूज केलं आहे त्यामुळे तिथे एक लिहायचं आहे. त्या बी यू, इथं सेकंड बी यू जे आहे ते बॅलेट युनिटचा नंबर आहे तो आपल्याला इथं उल्लेख करायचा आहे. वापरलेल्या कागदी मोहरांची संख्या एक, वापरलेल्या कागदी मोहरांचा अनुक्रमांक, आपल्याला आता ज्या कागदी मोहरा दिल्या असतात त्यातले जो अनुक्रमांक आहे फर्स्टचाच आपल्याला जो अनुक्रमांकनुसार पहिला यूज करायचा आहे, बाकीच्या तशाच ठेवायच्या जेणेकरून आपल्याला लक्षात राहतील की अनुक्रमांकनुसार, जसे की पाचशे सदोतीस आहे, पाचशे अडतीस आहे, पाचशे एकोणचाळीस आहे, चाळीस आहे. तर आपण सुरुवातीचा जो अनुक्रमांक आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. त्यानंतर पुरवलेल्या विशेष खूनचिठ्ठ्या म्हणजे स्पेशल टॅग, आता स्पेशल टॅग आपल्याला तीन दिले जातात, हे ब्रॅकेटमध्ये त्याचा नंबर लिहायचा आहे, त्यापैकी जो एकशे छत्तीस आहे, सहासष्ट एकशे छत्तीस, सहासष्ट एकशे सदोतीस आणि सहासष्ट एकशे अडतीस, तर सुरुवातीचा आपण एक यूज केलेला आहे तो सुरुवातीचा सिरियलप्रमाणे घेतला तर आपल्या लक्षात बी राहील आणि गोंधळ उडणार नाही. वापरलेल्या विशेष खूनचिठ्ठ्यांची संख्या, स्पेशल टॅग त्याला आपण म्हणतो, विशेष खूनचिठ्ठ्या, ते एकच वापरली त्यामध्ये त्याचा नम नंबर लिहायचा आहे आणि न वापरलेल्यास आपल्याला तीन दिले जातात, तर तिन्हीचा नंबर असा आहे जो वापरले आपण ती इथं उल्लेख करायचा, न वापरलेले आपल्याला इथं उल्लेख करायचा.
त्यानंतर आपण दुसऱ्या पेजवर जाणार आहोत दैनंदिनीच्या. तर दैनंदिनीचं जे दुसरं पेज आहे त्याच्यावर ज्या मतदान केंद्रावर व्ही व्ही पॅट वापरले असल्यास त्या मतदार केंद्रात ती लागू असेल. म्हणजे मतदान केंद्रावर आपण सर्वजण व्ही व्ही पॅट वापरतो, त्यामुळं ते आपल्याला उल्लेख करायचा आहे. तर ते प्रिंटर आपण त्याला म्हणतो झिरो वन, तर एक आपण वापरलेला आहे. त्याचा अनुक्रमांक जसं की व्ही स्टँड फॉर व आपला जो आहे व्ही व्ही पॅट. ओके, तर अशा प्रकारे त्याचा नंबर आपल्याला इथं उल्लेख करायचा आहे. त्या मशीनवर तो नंबर दिला जातो, तो आपल्याला इथं उल्लेख करायचा. जसं की वर आपण पाहिलं बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिटचा जो नंबर होता तो वर आपण टाकला होता. ज्या उमेदवारांनी मतदान केंद्रावर मतदान प्रतिनिधी नेमणूक केली होती अशा मतदारांची संख्या, उमेदवारांची संख्या. आता जे प्र मतदार प्रतिनिधी पोलिंग एजंट आहेत ते किती नेमणूक केले ते इथं उल्लेख करायचे. मग ते मतदान सुरू होण्याच्या वेळी म्हणजे प्रा प्रारंभी हजर असल्यास किती होते हजर प्रतिनिधी पोलिंग एजंट ते लिहायचे. उशिरा आलते का, आले असल्यावर उल्लेख करा आणि मतदान संपल्यानंतर किती होते ते प्रतिनिधी ते उल्लेख करायचे. आता त्यानंतर बघा मतदान केंद्रावर नेमून दिलेल्या एकूण मतदारांची संख्या. आता आपल्या सपोज ह्या मतदारसंघावर सपोज सातशे एक मतदान टोटल आहे. ओके, तर ते आपल्याला इथं उल्लेख करायचा आहे. त्यानंतर मतदान नोंदवहीप्रमाणे मतदान नोंदवहीप्रमाणे म्हणजे नमुना सतरा अ प्रत्यक्षपणे मतदान केलेल्या उमेदवारांची एकूण संख्या, किंवा इथं आपण पाहिलं दोन मतदान यादीच्या चिन्हांकित प्रतीनुसार मतदान देण्यात परवानगी असलेल्या मतदारांची संख्या. आता इथं जे आपण जर पाहिलं तर चारशे सदोतीस आणि तीन ई डी सी आहे, असे टोटल चारशे चाळीस आहे. तर आपल्या इथं इक्वल टू चारशे चाळीस करायचं जसं इथे केलं आपण. तसंच सतरा नमुना सतरा अ मध्ये जे भरलं आहे आपण चारशे सदोतीस प्लस तीन ई डी सी होते असे चारशे चाळीस उल्लेख करायचा आहे. त्यानंतर मतदान करण्यास नकार दिलेल्या मतदारांची संख्या कोणती असल्यास जर असेल तर इथे उल्लेख करायचा, अदरवाईज इथं नील करायचं, निरंक करायचं आहे. त्यानंतर इथे पहिला मतदान अधिकाऱ्यांची स्वाक्षरी घ्यायची. त्यानंतर मतदानाची नोंदवही ताब्यात असलेल्या मतदार अधिकाऱ्यांची सिग्नेचर. तर आपल्याला ह्या दोन सिग्नेचर घ्यायच्यात आपल्या आपले जे सहकारी आहेत त्यांच्या. त्यानंतर मतदान केलेल्या मतदारांची संख्या. आता पुरुष किती दोनशे अडतीस झालं, महिला दोनशे दोन झालं आणि तृतीयपंथी झिरो होते, असे एकूण चारशे चाळीस म्हणजे चारशे सदोतीस प्लस तीन ई डी सी असे चारशे चाळीस. त्यानंतर बारा आक्षेपित मते, स्वीकारलेल्या आक्षेपित संख्या असेल तर उल्लेख करायचा, नाही तर झिरो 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 करा. नाकारलेल्या आक्षेपित संख्या, जप्त केलेल्या रक्कम रुपये काय असेल तर इथं उल्लेख करायचा, अदरवाईज झिरो करायचं आहे. त्यानंतर बघा मत निवडणूक कार्य प्रमाणपत्र, जसं की ई डी सीला निवडणूक कार्य प्रमाणपत्र दिलं जातं, तो तिथे आपल्या बूथवर मतदान करू शकतो. तर आमच्या बूथवर तीन जणांनी मतदान केलं तर ते तीन ई डी सी होते, ते ती इथं आपण उल्लेख केलेले आहेत. तिथं वर बी आपण त्यांचा उल्लेख करून टोटल चारशे चाळीस केलेला आहे, हे लक्षात घ्यायचे. त्यानंतर सतरा अ मतदान केलेल्या भारताबाहेरील ओव्हरसीज मतदारांची संख्या, जर भारताबाहेरील कोण असेल त्यांनी जर मतदान केलेलं असेल तर ते उल्लेख करायचा, अदरवाईज तो झिरो करायचा आहे, असं कोण नसेल तर.
त्यानंतर आपल्याला चौथं पेज पाहायचं आहे. चौथ्या पेजमध्ये आपण जर पाहिलं, चौथ्या पेजमध्ये इथं जर पाहिलं, सोबतच्या मदतीने मतदान केलेल्या मतांची संख्या. जर कोणी एखाद्याला मदत करून मतदान केले, जसं की फिजिकली हँडिकॅप्ट असेल त्याला सहाय्य करून मतदान केलं असेल तर उल्लेख करायचा, अदरवाईज तिथं झिरो करायचं आहे. बदली व्यक्तीद्वारे मतदान केलेल्या मतांची संख्या, जर कोणी बदली व्यक्तीद्वारे मतदान केलेलं असेल तर उल्लेख करायचा, अदरवाईज इथं झिरो करायचं आहे. प्रदत्त मते, जर इथे सुद्धा आपल्याला नसेल तर इथं झिरोच करायचे. त्यानंतर मतदारांची मतदारांची संख्या, आता इथं ज्यांच्याकडून वयाच्या संबंधित प्रतिज्ञा घेतलेली आहे का, असं जर कोण कमी वयाचं असेल, ऑब्जेक्शन असेल पोलिंग एजंटचं, जर आपण कुणाला ऑब्जेक्शन घेतलं असेल तर तो उल्लेख करायचा, अदरवाईज नाही करायचे. ज्यांची अशी प्रतिज्ञा देण्यास नकारले, जर कोणी नकारले असेल तर लिहायचे, इथं आपल्याला झिरो झिरोच टाकायचे, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर मतदार तहकूब करणे आवश्यक झाले काय, तसे असल्यास अशा तहकुबीचे कारण, जर काही मतदान तहकूब केलं असेल तर तसं कारण लिहायचं, अदरवाईज इथं आपल्याला नाही करायचे. त्यानंतर बघा एकोणावीस, दर दोन तासामध्ये झालेल्या मतांची संख्या. तर आपल्याला इथं काय करायचं, हा अशा प्रकारे टेबल बनवायचा आहे. सकाळी सात ते नऊ, नऊ ते अकरा, अकरा ते एक, एक ते तीन आणि तीन ते पाच आणि पाच ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. तर अशा प्रकारे आपल्याला टेबल बनवायचा आहे. एक मेलचा बनवा, फिमेलचा बनवा आणि तृतीयपंथी असेल तर त्यांचा बी आपण इथं उल्लेख करा, नसेल तर डायरेक्ट टोटल टाका, मेल फिमेलचं टोटल इथं आपण करू शकतात. आता हे पर्सेंटेज कसं काढायचं आहे, आता इथं मेल फिमेल टोटल साठ झालेले पहिल्या दोन तासामध्ये. तर आपल्याला काय करायचं आहे, हे आपलं एकूण हे मतदान झालेले दोन तासामध्ये साठ आणि टोटल आपलं मतदान आहे सातशे एक, ह्याला मल्टिप्लाइड बाय जर हंड्रेड केलं तर ह्याचा आन्सर आपल्याला येते एट पॉईंट फाईव्ह फाईव्ह. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो बघा, पर्सेंटेज काढू शकतो एट पॉईंट फाईव्ह फाईव्ह. तर अशा प्रत्येक दोन तासाला आपण काय करू शकतो, मतदानाची टक्केवारी आपण काढू शकतो. तर त्यानंतर बघा सत एकोणावीस ब, मतदान केंद्रावर भेट पत्रका पथकानुसार भेट देणाऱ्या तपशील. जर आपल्या सेक्टर ऑफिसरनी भेट दिली असेल, ऑब्झर्वरनी भेट दिली असेल किंवा अजून कोणी भेट दिली असेल तर त्यांचं आपल्याला काय करायचं, भेटीची वेळ उल्लेख करायचा आहे. आणि जे प्रतिनिधी असतील, जसं की जसं की निरीक्षण असेल म्हणजे ऑब्झर्वर असेल, झोनल मॅजिस्ट्री असेल आणि सेक्टर असेल किंवा इथं जे उल्लेख केलेले आहे त्यांच्यापैकी कोणी असेल तर तिथं आपल्याला त्या पद्धतीने इथं उल्लेख करायचा आहे, त्यांचा टाईम लिहायचा आहे. आणि मतदान त्यावेळेस कसं चालू होतं, शांत शांततापूर्वक शांततापूर्ण असं उल्लेख करायचा आहे. आणि इथं नमुना सतरा नुसार आणि ई व्ही ई व्ही एमनुसार जे आपण सतरानुसार आणि ई व्ही एमनुसार म्हणजे कंट्रोल युनिटमध्ये जे आहेत ते आपल्याला दोन्हीकडे सारखेच असतील ते आपल्याला इथं उल्लेख करायचा ज्यावेळेस भेट दिली त्यांनी त्यावेळेस. त्यानंतर आपण वीस मतदान संपतेवेळी रांगेत उभ्या असलेल्या मतदारांना दिलेली चिठ्ठ्यांची संख्या, जर रांगेत कोण उभा असेल तर दिले असेल तर तिथं उल्लेख करा, नाही तर झिरो टाका. त्यानंतर उशिरा शेवटी मतदान तसेच तिचे त्याचे व तिचे मतदान दिल्यानंतर मतदान ज्यावेळी बंद केले ती वेळ, मतदान आपण सहा नंतर बंद करणार आहोत, जर रांगेत कोण असेल तर त्यानंतर आपण जो टाईम असेल तो आपल्याला इथे उल्लेख करायचा आहे, पण हा सहाच्या नंतरच असेल हा लक्षात ठेवायचा आहे. सहाच्या नंतर सहाचा सहा किंवा सहाच्या नंतरचाच टाईम टाकायचा आहे तिथे. त्यानंतर निवडणुकीविषयक अपराधीची तपशीलवार नोंदणी, जर तसं काय असेल तर आपल्याला इथं होय करायचं, अदरवाईज आपल्याला इथं नाहीच करायचं. खालील प्रकारच्या प्रकरणांची संख्या, आता मतदान केंद्रापासून शंभर मीटरच्या परिसरात प्रचार करणे, जर कोणी असा प्रचार केलाय का? नाही. मतदानाबाबत तोतागिरी, जर कोणी काय केले असेल तर होय करा, नाही तर नाही करा. त्यानंतर क मतदान केंद्रावर सूचना, यादी किंवा इतर कागदपत्र लाभ लबाडीने खराब करणे व नष्ट करणे किंवा काढून टाकणे, तसं काही कोणी केलं असेल तर हे करा, पण आपल्याला इथं नाहीच लिहायचं आहे. त्यानंतर मतदार मतदारांना लाच देणे, जर असं कोणी मतदारांना लाच दिली तर आपण पाहिले का? नाही. मतदारांना आणि इतर व्यक्तींना धाकट धाक दपशा करणे, जर कोणी धाक दपटशा करत असेल तर उल्लेख करायचा आहे, अदरवाईज इथं नाही करायचं. त्यानंतर मतदान केंद्र ताब्यात घेणे, असं काही झालं असेल तर इथं असेल तर होय करायचं, नाही तर नाही करायचं. त्यानंतर आपण पाहणार आहोत दैनंदिनीचं शेवटचं पेज, चौथं पेज. तर ह्या चौथ्या पेजवर आपल्याला पुढील गोष्टीमुळे, आता इथं बघा आपण जर पाहिलं पुढील मतदान खंड पडला होता किंवा अडथळा आला होता काय, तर इथं दंगा इथं आपल्याला नाहीच करायचं, जसं इथं नाही केले. त्यानंतर उघड हिंसाचार झालाय का? नाही. नैसर्गिक आपत्ती आली का? नाही. मतदान केंद्र ताब्यात घेतलंय का कोणी? नाही. मतदान यंत्रातील बिघाड झालाय का? नाही. झाला असेल तर होय करा, नसेल तर नाही. इतर कोणती कारणे असेल तर होय करा, नाही तर नाही. वरील गोष्टीवर कृपया तपशील द्यावा, जर कुठं होय केलेला असेल तर आपल्याला तिथं तपशील द्यायचा आहे. तेवीस मतदान केंद्रात वापर वापरण्यात आलेल्या कोणत्याही मतदार यंत्राद्वारे झालेल्या मतदानास पुढील गोष्टीमुळे बाधा किंवा काय त्याबद्दलचा तपशील द्यावा. आता एक ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं मतदान केंद्रावर वापरण्यात आलेल्या मतदार मतदान यंत्र मतदान केंद्र अध्यक्षाच्या ताब्यातून बेकायदेशीर बाहेर नेण्यात आले आहे काय, जर कोणी बेकायदेशीर बाहेर नेले का? नाही. आकस्मिक नष्ट झाले व घाळ झाले किंवा हेतुपूर्वक नष्ट करण्यात किंवा घाळ करण्यात आले काय? नाही. खराब करण्यात आले किंवा त्यात अधिकृत फिरवा फिरवी करण्यात आली का? नाही. कृपया तपशील द्यावा. जर होय असेल तर तपशील द्यायचा, अदरवाईज डॅश मारायचा आपल्याला तिथे. उमेदवारांनी व प्रतिनिधींनी केलेल्या गंभीर स्वरूपाची तक्रार असेल, प्रतिनिधी जे पोलिंग एजंट आहेत किंवा उमेदवार आहेत त्यांनी काय तक्रार केली का? नाही असेल तर होय करायचे. कायदा व सुव्यवस्था यांचा भंग झालेल्या प्रकरणाची संख्या, जर तसं काय झालं असेल तर होय करायचं, नाही इथं आपला नाहीच राहणार आहे. ओके. मतदान केंद्रावर झालेल्या चूक व नियमबाह्य गोष्टी असल्यास त्याबद्दल अहवाल. अशा इथं पुढं आपल्याला काय करायचं, अशा घटना घडलेल्या नाहीत असा उल्लेख करायचा आहे. त्यानंतर मतदानाच्या सुरुवातीपूर्वी किंवा जरूर तर मतदान चालू असताना नवीन मतदान यंत्र वापरले असेल तेव्हा मतदान संपल्यानंतर आवश्यक त्याप्रमाणे प्रतिज्ञा केली आहे काय? तर आपण मॉक पोल असताना किंवा एखादं आपलं यंत्र बिघडलं त्यानंतर आपण प्रतिज्ञा करतो, तर सुरुवातीला आपण मॉक पोलवरती प्रतिज्ञा केलेलीच आहे, तर होय करायचं. तर आपलं जे ठिकाण आहे ते उल्लेख करायचा आहे, त्याचा नंबर लिहायचा आहे, डेट लिहायची आणि जो प्रिसायडिंग ऑफिसर आहे त्याची सिग्नेचर आपल्याला इथे करायची. तर ही दैनंदिनी आपल्याला अशा प्रकारे भरावी लागते. तर आपण प्रत्येक ह्याच्यातले चार पेज आपण डिटेलमध्ये पाहिलेले आहेत. निश्चितच तुम्हाला ह्याचा लाभ होईल आणि जर आपल्याला ही हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्-, निश्चितच आपण ह्याला लाईक करता आणि शेअर करता अशी अपेक्षा ठेवतो आणि आपल्याला पुढील मतदानाच्या कामासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.